नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अपडेट. ही अपडेट आहे शिकाऊ उमेदवारी संदर्भात. मित्रांनो, Larsen and Toubro Construction Skills Training Institute अंतर्गत जे आहे एक भरती निघालेली आहे अप्रेंटिसची. यामध्ये काही वेगवेगळे ट्रेड्स आहे, ज्यामध्ये फॉर्म वर्क कार्पेंट्री आहे, बिल्डिंग कन्स्ट्रक्शन आहे, कन्स्ट्रक्शन फिटर आहे, त्यानंतर फिनिशिंग ज्यामध्ये टाईल्स संबंधी कामं राहतात, त्यानंतर इलेक्ट्रिकलमध्ये I T I electrician आणि वायरमन झालेले उमेदवार अर्ज करू शकतात. वेल्डिंगसाठी I T I welding झालेले उमेदवार यामध्ये अर्ज करू शकतात. यामध्ये वरचे जे चार कोर्सेस आहेत त्यासाठी I T I किंवा दहावी बारावी पास नापास असलेले उमेदवार अर्ज करू शकतात. यामध्ये तुम्हाला सुरुवातीला ट्रेनिंग दिलं जाईल दोन महिने कालावधीचं. यामध्ये वयोमर्यादा जर बघितली तर किमान अठरा वर्ष, जास्तीत जास्त पस्तीस वर्षापर्यंतचे उमेदवार यामध्ये अर्ज करू शकतात. उंची किमान एकशे पंचावन्न सेंटीमीटर आणि वेट मिनिमम पंचेचाळीस किलोग्राम तुमचं असलं पाहिजे. हे प्रशिक्षण जे आहे हे मोफत राहील आणि तुम्हाला प्रशिक्षणाच्या दरम्यान राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था तुम्हाला केली जाईल. त्यानंतर तुम्हाला हे प्रशिक्षण कंप्लीट केल्यानंतर L and T कंपनीचे जे काही प्रोजेक्ट राहतात त्यांच्या साईटवरती काम करण्याची संधी तुम्हाला दिली जाईल, ज्यामध्ये तुम्हाला अठरा हजार रुपये प्रति महिना इतकं तुम्हाला वेतनमान दिलं जाईल. यामध्ये काही आवश्यक ते कागदपत्राचे झेरॉक्स प्रती त्यांनी मागितलेले आहे. या झेरॉक्स प्रतीसाठी त्यांनी एक कॉन्टॅक्ट डिटेल्स दिलेले आहे. यामध्ये या कॉन्टॅक्ट डिटेल्सवरती तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून या संदर्भात अधिक अशी माहिती विचारू शकता, जेणेकरून तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे, काय करायचं आहे, तर त्याबद्दलची माहिती जी आहे यामध्ये येथे जो संपर्क क्रमांक दिलेला आहे त्यानुसार तुम्हाला ते प्रोव्हाइड करतील. यामध्ये एक कंपनीचा पत्ता सुद्धा दिलेला आहे. यामध्ये सांगितलं आहे की तुमच्याकडे जे काही बँक अकाउंट आहे हे राष्ट्रीयकृत असलं पाहिजे आणि त्याला आधार कार्डला मोबाईल नंबर सुद्धा लिंक असलं पाहिजे. सदरचं जे काही प्रशिक्षण आणि रोजगार आहे हे फक्त पुरुष उमेदवारांसाठी राहील. तर जर समजा तुम्ही यासाठी इच्छुक असाल, एलिजिबल असाल तर जरूर अप्लाय करा. एक चांगली अपॉर्च्युनिटी आहे. जर समजा तुमच्याकडे रोजगार उपलब्ध नसेल तर एक स्किल शिकण्याची सुद्धा तुम्हाला एक संधी मिळेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.